जय शिवराय, जय शंभूराजे सर्वांना. आज आम्ही निघालो आहोत दुर्ग जीवधनकडे. आमच्यासोबत आहेत आता आपल्या सह्याद्री प्रतिष्ठान शिवजन्मभूमीचे चालक सारथी आमचे सचिन दादा बोडके आणि सह्याद्री प्रतिष्ठान शिवजन्मभूमीचे सर्व सर्व आमचे मार्गदर्शक सन्माननीय रमेशजी भोसले सर. आम्ही दुर्ग जीवधनकडे निघालो आहोत. आपल्या सर्वांना माहितीच आहे, आता पावसाचा सीझन चालू झाला आहे आणि या पावसाच्या सीझनमध्ये दुर्ग जीवधनवर असलेला जो दरवाजा आपण लावलेला आहे, त्या दरवाजाला शाकरणीसाठी, पॉलिश करण्यासाठी आपण निघालो आहोत. शिवजन्मस्थळ शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्याशी काही दुर्गसेवक त्या ठिकाणी येऊन थांबलेत. त्यांना घेऊन आपण थेट जाणार आहोत दुर्ग जीवधनच्या पायथ्याशी आणि त्याच्यानंतर आपल्या मोहिमेला सुरुवात होईल. सध्या पावसाळा चालू झाल्यामुळं अनेक गडकिल्ल्यांवर सह्याद्री प्रतिष्ठानच्या मार्फत ह्या मोहिमा चालू असतात. त्या मोहिमांमध्ये मग तोफगाडी असो किंवा दरवाजे असो, ह्या सर्व प्रवेशद्वारांना शाकरणी त्या ठिकाणी सर्व दुर्गसेवक आज करणार आहेत. पावसाळ्यात नेहमीच आम्ही ह्या दरवाज्यांची किंवा तोफगाड्यांची निगा राखत असतो, पॉलिश करत असतो, जेणेकरून हे आपले दरवाजे वर्षानुवर्ष टिकून राहावेत, हाच उद्देश मनात ठेवून आजची मोहीम या ठिकाणी आम्ही घेणार आहोत. आता आम्ही पेट्रोल पंपावाले पेट्रोल टाकून, सकाळी डिझेल टाकून आम्ही निघणार आहोत. आरवी या ठिकाणी आम्ही पेट्रोल पंपावर थांबले. या ठिकाणी पेट्रोल टाकून, डिझेल, सॉरी, डिझेल टाकून पुन्हा एकदा प्रस्थान होणार आहे. सकाळचं सुंदर असं वातावरण आहे, फ्रेश वातावरण आहे. आम्ही अनिल दादांच्या निवासस्थानी आलोय. जय शिवराय दादा.
हे बघा, हे अनिल दादा, हे अनिल दादा.
आणि हे त्यांचं कुत्र, त्याला पिसा झाले, ते खाजवते.
नाही नाही, पिसा नाही.
कोणती दादा? मोगरा.
मोगरा आहे.
बघा, गावाला कसं असतं बघा, मोगऱ्याची फुलं, मोगऱ्याचं झाड. सकाळ सकाळ आणि दादा फुलं तोडतात ते भोसले सरांना द्यायला. वास किती भारी होते दादा.
आता हे बघ, हे थोड्या वेळाने ना हे सफेद जास्वंद आहे ना, हे होईल फुलं लगेच.
उमलं ना ते.
सूर्य उगवलं हा, लगेच मोठं होईल.
हे जास्वंद आहे, जास्वंदाचं फुल आहे. आता जसं सूर्य वर येईल तसं ते उमललं. आता आता सध्या त्यांनी कोमेजून घेतले, निजून घेतले झोपून.
नाराज आहे.
काय हा, मस्त मस्त.
आता हे ब्लॅक टी शर्ट आणि व्हाईटची टी शर्ट, मित्रांनो, कमेंटमध्ये सांगा कोणतं चांगलं दिसतंय.
हा हा.
ब्लॅक टी शर्ट ब्रँडच आहे सह्याद्रीचा, पण ते इमर्जन्सीचे आपले होते व्हाईट टी शर्ट.
अरे आलो रे.
या ठिकाणी आम्ही पोहे बिये नाश्ता करून पुन्हा जीवधनकडे मार्गस्थ होणार आहोत. दादांना घेऊन पुन्हा एकदा आम्ही दुर्ग जीवधनच्या दिशेने निघालो आहोत. ते समोर दिसतोय तो हा दुर्ग चावण. त्या चावण किल्ल्यावर शिवजन्मभूमीच्या दुर्गसेवकांनी अथक परिश्रम घेऊन त्या ठिकाणी तोफीला तोफगाडा बसवला. हा तो चावण आणि ह्याच चावण म्हणजेच प्रसन्न. सचिन दादा, गॉगल कधी लागला तुम्हाला?
आता 40 पूर्ण झाली ना.
वय झालं सचिन दादांचं. गेली 10-12 वर्ष झाले सचिन दादा आमच्या खांद्याच्या खांद्याला खांदा लावून दुर्ग संवर्धनाचं काम करत आहेत. सगळी वयस्कर झालेली आहे मंडळी. हे आता नवीन पिढी इकडे रावले आणि ही आमची जुनी पिढी भोसले सर आणि अनिल दादा. बघा ना किती स्मित हास्य आहे दोघांच्या चेहऱ्यावर.
किती गुण चेहरा.
कायम ह्या दोघांचे चेहरा बघितला ना तर स्वर्ग काय आहे आम्हाला कळतो, कारण स्वर्गात आल्यासारखं वाटतं. यांचे चेहरे किती तुम्ही नाराज असले, किती दुःखी असले, किती टेन्शन असले, किती संकट, किती अडचणी असल्या, परंतु हे दोन गोंडस चेहरे पाहिल्यानंतर, या चेहऱ्यांवरचं निरगस असे हास्य पाहिल्यानंतर तुम्ही देखील खूप आनंदी होत असता. आणि ह्या गोंडस चेहऱ्यांच्या मागे खूप काही लपलंय मित्रांनो. हे एवढे साधे सरळ चेहरे नाही आहेत. आम्ही असं बदनामच आहे. आंदोलन म्हणा किंवा भांडणं मारामाऱ्या याच्यातच आम्ही बदनाम झालोय की नाही यानं. हे बघा कुकडेश्वर आहे. इकडे पुढे गेल्यानंतर कुकडेश्वर आणि इकडे राईटला आपला दुर्ग जीवधन. चोच त्यांची बरं ही कशी काय लव बर्ड आहे ना.
अलीकडचे नाही का, नाणी घाटाच्या अलीकडचा रस्ता आहे तो जातो.
3 लाख 21ला गेली पाडायला आणि 75,000 रुपये बांधायला गेले.
किती वाला ना?
आज समोर दिसतोय तो किल्ले जीवधन आणि आपण आता पोहोचलोय पायथ्याशी. हे आपल्या रावती मामांचं हॉटेल आहे. या ठिकाणी गाड्या पार्क करून आपण आता किल्ले जीवधनच्या दिशेने निघणार आहोत.
जय शिवराय. दरवर्षीप्रमाणे आपण जीवधन किल्ल्यावरती जे सागवानी दरवाजा बसवलेला आहे, त्या दरवाजाच्या पॉलिशसाठी तो कायम टिकावा म्हणून आपण दरवर्षी पॉलिश करत असतो. तर यावर्षीसुद्धा आता पावसाळा यावर्षी लवकर सुरू झालेला आहे, त्याच्यामुळे आम्ही जरा लवकरच मोहीम घेतलेली आहे. आज रविवार, किल्ल्यावरची तशी पण आमची आतुरता कायम असते. मग संगमनेरवरून, अकोल्यावरून राहुल आलेला आहे, सचिन दादा येतो एक बोट्यावरून, प्रितेश डुंबरे येतो, मी, राजेश आणि अनिल दादा, आम्ही सगळेजण 5-6 जण आता चाललो आहेत. गडकोट किल्ल्यांचं संवर्धन करायचं, ते पॅशन जे आहे ते पॅशन ऊर्जा देतं आपल्याला.
बरोबर.
किल्ल्यावर जाताना मग सगळे बॉडीतलं टॉक्सिक निघून जातं, सगळे दूषित काय घटक आहेत ते शरीरातले निघून जातात. एकदा किल्ल्यावर आलो की महिन्याभर तरी आपण एकदम फ्रेश राहतो, मस्त राहतो. आणि किल्ल्याचं निरपेक्ष काम केल्याचं जे समाधान आहे त्याला तर तोड नाही, ते काय पैशात मोजता येत नाही.
बरोबर बरोबर.
या सगळ्या गोष्टी मग चांगलं जीवन जगण्यासाठी उपयुक्त आहेत.
बरोबर.
माझा वैयक्तिक असा अनुभव आहे.
बरोबर नक्कीच सर.
लोकांना प्रेरणा मिळते. लोक आपल्याला विचारतात, बाबा हे सगळं तुम्ही कसं करता, कसं मॅनेज करता. तर आपल्याला कसं होतं, आपल्या ह्या कृत्यामुळे जर लोक प्रेरित होत असतील तर आपला फायदाच आहे.
बरोबर.
असं आहे ना. शेवटी किल्ल्यांचं जे संवर्धन आहे ते कुणाला तरी करायचंच आहे. ते कोणी जरी येऊन करेल यापेक्षा आपणच त्याची सुरुवात कर.
आपण सुरुवात करायला हवी.
आपण हे बघा, आपण आपल्या पिढीसाठी पैसे कमवतो, घर घेतो, शेती जमवतो, FD ठेवतो, स्टॉक मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करतो, आपल्या परिवारासाठी या सगळ्या गोष्टी आपण करतो. बरोबर आहे. तर हे सगळं जे सुख आहे, आपल्याला असं वाटतं आपल्या परिवारा आपल्यानंतर सुद्धा सुखाने राहिलं पाहिजे, आनंदाने राहिलं पाहिजे.
बरोबर.
म्हणजे त्यासाठी आपण पैसे कमवतो, घर बांधतो, FDमध्ये इन्व्हेस्टमेंट करतो, स्टॉक मार्केटमध्ये करतो, म्युच्युअल फंडात करतो. या सगळ्या गोष्टी करताना आपण हा विचार, आपल्या परिवाराचा विचार करतो. तसाच गडकोट किल्ल्यांचं संवर्धन करताना आपण आपल्या येणाऱ्या पिढीचा विचार करायला पाहिजे.
बरोबर.
तो आपण करतो म्हणून आपल्यामध्ये एक ऊर्जा आहे. शिवाय शिवकार्य करतो, त्याचा आनंद हा वेगळाच आहे. या सगळ्या गोष्टी जीवन जगायला भरपूर प्रोटीन्स देतात, टॉनिक देतात.
अगदी बरोबर. मित्रांनो, एक 10-15 मिनटं चालल्यानंतर आपण आलोय किल्ले जीवधनच्या या पहिल्या पायरीपाशी. या ठिकाणी थोडी 5-1 मिनटं विश्रांती करून आपण पुन्हा निघणार आहोत. कोणतं फळ आहे सर हे?
काय माहिती, बस बघायला पाहिजे.
अहो, पिकलेली आहे ती, बघा ना,
खाऊ नका.
नाही.
खाऊ हा?
नाही, विषय असू शकते नका काय रे बस.
विषारी नाही.
अहो, याच्यामधलं नाही का ते विकायला असं हे?
हे ताडगोळी नाही ते दादा.
मग?
नाही, तुम्ही ते भोकर म्हणताय का? भोकर नाही ते.
भोकराचं वेगळं आहे, ते सफेद असं.
हा.
अहो, हे याच्यासारखे.
आपले जाम.
जास्त पळता येत नाही. 10 दिवसापूर्वी, 10-12 दिवसापूर्वी पाय मुरगाळला होता. थोडी अजून सूज आहे पायाला. जीवधन, अगदी जिवाची धन करणारा हा जीवधन. अवघड आहे, अशी कठीण अशी चढाई आहे. किल्ल्यावर काम करायला सोपं असते, पण किल्ला चढायचा उतरायचा अगदी जीवावर येतं. ते वर चढून ही वजनं वजनं उचलून ती वर चढायचं आणि तिथं वर जाऊन परत पुन्हा काम करायचं. मग जे हाताला मिळेल ते खायचं. हे बघा बघा, गाडीत बसले त्यावेळी किती आनंदात होते. आता बघा तोंड पडले, जाऊ का नको, चढू का नको, जीवावर आले. म्हणजे दुर्ग संवर्धन आणि आपल्या मिलिटरीचा विषय, सैनिकांचा. मध्ये एक पोस्ट आलती, सीमेवर सैनिक आणि किल्ल्यांवर सह्याद्रीचे दुर्गसेवक.
जुळता मिळतं.
तर मित्रांनो, तसंच काहीतरी आहे. वाटलं होतं पाऊस येईन, पण पाऊसही नाही. हो का सर, अगदी घामाघूम झालेत.
मजा आहे पण.
बळच आपला आनंद दाखवायचा चेहऱ्यावर माझ्या.
नाही, बळच नाही.
मित्रांनो, आज सकाळपासून याची कुत्रीच दिसतात आहे आम्हाला. श्वान श्वान.
कुत्तेले कुत्तेले.
तर सरांनी कुत्र्यांना बिस्किट दिलीत, तशी मला पण बिस्किट दिले.
सरांनी पण काढली.
थोडक्यात भेदभाव करत नाही आम्ही. कुत्री माणसं सगळेच एक समान.
ते आम्हाला.
आहे का? कुत्र्यांना दोन दोन दिली, आम्हाला अर्धच दिलं. समोर दिसतोय तो नानाचा अंगठा. खाली इकडं खाली पाहिल्यानंतर मुरबाड वगैरे दिसते आपल्याला खाली. हा समोर नानाचा अंगठा, नाणेघाट. रे.
पाळीव कोणाचं तरी, कोणतरी लांबून आणलेले.
आता सांगा काय करायचं, कुत्रा बसून जायचं का नाही?
हा, मग जावं तर लागणार आहे. त्याला कुठं घाबरून जाऊन?
त्याला घाबरलं तर आपण राहिलं इथंच.
हो, ते घाबरेन आपल्याला.
नाही का घाबरू?
त्याला नाही घाबरत.
लेजवान आधी, नाही तर तोंडावर पडायचं.
सर ना सावकाश.
हो ना ना, लेस तर कोणता?
आणि मित्रांनो, एकंदरीत आता आलो आहोत आपण कल्याण दरवाजाकडे. त्याचं वय किती आहे? बघा, 3 वर्षाचं आहे राजवीर. पूर्ण नाव काय राजवीर तुझं? पूर्ण पूर्ण वडिलांचं पप्पांचं नाव? वैभव. आडनाव? हा, काय हो नाव आहे?
वैभव राजवीर खोडसे.
खोडसे. वैभव राजवीर खोडसे. अवघड 3 वर्षाचा मुलगा आहे. हा देखील जीवधन सर करून आलाय. सावकाश सावकाश. कपडे घाला आता. कपडे घाला. कपडे घाल.
बाय बाय कर.
बाळा, कोणता किल्ला आहे हा? किल्ला कोणता आहे? जीवधन किल्ला आहे ना? कोणता आहे? कुणाचा आहे किल्ला हा? कुणाचा आहे? कुणाचा आहे?
कोणच नाही.
छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे ना?
नाही.
इकडे होय, पुढं होय. हा आमचा प्रितेश आहे, प्रितेश डुमरे. म्हणजे शिवजन्मभूमीसाठी ज्या काही डिझाईन आम्ही बनवतो, कोणी मोहिमेच्या डिझाईन वगैरे बनवतो ना, हा प्रितेश आम्हाला सर्व डिझाईन बनवून देत असतो.
एक अतिशय एक दुर्गम भागातला किल्ला आहे की तिथे चढण्यासाठी अथक परिश्रम घ्यावा लागतो आपल्याला.
पायरी मार्ग पाहिला?
हो.
कसा वाटला?
खूप छान.
प्रितेश पण आमच्याबरोबर नेहमी मोहिमेला असतो. कॉलेज करतो तो सध्या. म्हणजे असाच एक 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 दुर्गसेवक आमच्या सह्याद्रीमध्ये काम करत असतो. कधी आलात, रात्रीचा आलात तर एकदम सुरक्षित ठिकाणी तुम्ही टेंट लावत जा, कारण जर साप चावला तिथून उतरायचं खाली एवढ्या लांब आणि तिथून पुढं जुन्नर, तिथपर्यंत पेशंट टिकला पाहिजे, है ना? जीवधन. खरंच मित्रांनो, जीवाची धन करणारा हा आपला जीवधन किल्ला. उकट नाही त्याला जीवधन म्हणते. हा समोर दिसतोय तो नानाचा अंगठा आणि नाणेघाट.
तर या ठिकाणी आमचे सर्व सह्याद्रीचे दुर्गसेवक आहेत, जे की जिवाई मातेची पूजा करतायत.
मित्रांनो, तुम्ही आता किल्ले जीवधनच्या टॉपला आहात आणि या ठिकाणी पाहत असाल, या ठिकाणी आई जिवाई देवीची मूर्ती आणि हे छोटस आम्ही मागच्या वर्षी उभारलेलं हे पत्र्याचं शेड. मगाशी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला सांगितलं, जर आई जिवाई देवीच्या मनात असेल तर याच ठिकाणी आम्ही छोटंसं गाव आहे ना, या ठिकाणी मंदिर उभारणार आहोत.
भव्य दिव्य भव्य दिव्य असं.
परंतु सध्या तरी ही मूर्ती सुरक्षित राहावी हाच हेतू मनात ठेवून या ठिकाणी आपल्या शिवजन्मभूमीच्या दुर्गसेवकांनी हे पत्र्याचं शेड उभारले आणि त्याचा फायदा होताना दिसतो. एकदम सुस्थितीत अजूनही ती मूर्ती आहे.
जशी होती तशी, परंतु हे जर शेड नसतं तर नक्कीच या ठिकाणी मूर्ती देखील खराब झाली असती. आणि तुम्हाला सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी असे जे दगडी असतात, ह्याच दगडांमधून आपल्या चॅनलवर एक व्हिडिओ पण आहे. ह्याच दगडांमध्ये आपल्याला 7 ते 8 फुरशा जातीचे आपल्याला साप दिसले होते. तुम्ही ज्यावेळी इथे येशाल, थांबशाल, मुक्कामी थांबशाल, त्यावेळी काळजी घ्यायची, कारण
हा?
छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती श्री संभाजी
जय.
हा, कर कर.
महाराज की आई जिवाई माते की
जय.
जय.
वरून पाहिलं ना, अख्ख्या जमिनीच्या लेवलला आहे, म्हणजे वरून आल्यावर समजत नाही. त्यावेळी काय व्हायचं, समजा युद्ध झालं किंवा काही लढाई झाली तर त्यावेळी हे असे धान्य क्वार्टर असो किंवा इतर काही वास्तू असो, हे आपल्या शत्रूच्या लवकर नजरेत न यावा हाच हेतू डोक्यात ठेवून त्यावेळेस आपले मावळे हे अशा पद्धतीने धान्य क्वार्टर हे करायचे. तेव्हा ना इथे पूर्णपणे उकरलेले आणि कुठल्या प्रकारचं सिमेंट नाही, कुठल्या प्रकारचा चुना नाही, दगडी एकमेकांमध्ये गुंतवून हे धान्य क्वार्टर या ठिकाणी उभारलेलं आहे. पाहू शकता. हे धान्य क्वार्टर अजूनही सुस्थितीत आहे. पुढे अंधार आहे, अंधारात कळणार नाही आपल्याला. नाही ना दिसत. या ठिकाणी वटवाघ आहे, इकडे तिकडे उडतात आहे. आणि वटवाघ असा प्राणी आहे, असा पक्षी आहे, त्याला फक्त रात्रीचा अंधारातच दिसत. या ठिकाणी
पप्पा लय लांब झाला.
क्वार्टरात आल्यानंतर अजूनही तुम्हाला त्यात जे धान्य जाळलं होतं किंवा त्यावेळी असे म्हणायचे, ज्यावेळी शत्रूंनी हल्ला केला किंवा त्यावेळी ते अख्खं आपलं
पाहिजे.
ना, काळी झाली व्हिडिओ, काळी झाली व्हिडिओ, काळी झाली व्हिडिओ आता, काळी झाली व्हिडिओ आता.
धान्य त्यांनी जाळून टाकलं होतं. हा काय ग, पूर्ण अंधार आहे व्हिडिओ मध्ये.
राख राख.
अंधार आहे. हे अत्यंत म्हणजे कोरीव काम आहे आतमध्ये.
तुमच्या टॉर्चचा उजेड त्याला द्या मग.
दिसते काय?
नाही.
एक मिनिट थांब.
ह्या वास्तू दाखवण्याचा प्रयत्न करतोय,
अरे बस नको, बस नको.
पण ही वास्तू दिसण्यास
भीती वाटते? नाही नाही, घाबरायचं नाही, मी आहे ना, आम्ही आहे ना इथे.
आत्ताच नाना नानाचा वेळ चमकायला लागले.
गेला.
चला चला बाहेर चला चला. या ठिकाणी समोरून पूर्ण जमिनीच्या लेवलला, म्हणजे त्या लेवलला ते धान्य क्वार्टर आहे. म्हणजे शत्रूच्या नजरेपासून ते वाचण्यासाठी या ठिकाणी अशा पद्धतीची त्यावेळेस रचना केली जायची.
रचना
म्हणजे वरून बघितलं तर आपल्याला ते दिसणारच नाही.
वरती पहा किती उंच आहे.
ये.
ते सगळा कचरा उचलून, म्हणजे कचरा तरी कवर उचलायचा. हे पाणी.
जे पर्यटक येतात ते पाण्याच्या बॉटल्स वगैरे घेऊन येतात, पण ते उचलत नाही, ते इथंच टाकून जातात, त्यामुळे वास्तू खराब होते. आता इथे आपण तुम्हाला एक पाण्याच्या टाक्या आहेत त्या दाखवू. या पाण्याच्या टाक्यांचा वापर शिवाजी महाराजांच्या काळामध्ये पाणी पिण्यासाठी केला जायचा.
पण हे आटून जातात पाण्याच्या टाक्या, याच्यात काही पाणी जिवंत राहत नाही. खूप मोठं साम्राज्य होतं आपल्या गड किल्ल्यांचं. या ठिकाणी खूप असे वाडे आहेत जीवधनवर. त्या काळी एक विचार करा तुम्ही, त्या काळी किती भारी वातावरण असेल.
पुरातन वाडे.
एक छोटस गाव असेल किंवा कोंबड्या शेळ्या, ती आपली लोक, जुनी लोक, किती भारी निसर्गरम्य वातावरण आहे ना. बैल, जनावर.
जनावर.
म्हणजे आपण त्या मराठी पिक्चर मध्ये पाहतो ना, जसं वातावरण असतं, जशी परिस्थिती असते, अगदी तसंच वातावरण या किल्ल्यावर असेल ना. म्हणजे इथं आल्यानंतर नक्कीच त्याचा भास होईल. जरा इथं यायचं आणि डोळे झाकायचं आणि इमेजिंग करायचं किल्ल्यावर कशी परिस्थिती असेल.
कशी परिस्थिती होती त्या काळी.
हा.
सावकाश.